बारीक पाऊस सुरू होता. काही जण ऑटो रिक्षात होते तर कुणी शेजारी. इतक्यात विजेचा कडकडाट होतो. तेथील 33 केव्ही हाय पॉवर विद्युत खांबावर वीज पडते आणि त्यामुळे त्या विद्युत वाहिन्या तुटून तारा ऑटो रिक्षा आणि त्या ठिकाणी उभ्या असलेल्या एका महिलेवर पडते. त्यात दोघेही गंभीर जखमी होतात. त्यांना अपंगत्व येते, परंतु शासन प्रशासनाची कुठलीही मदत अद्याप भेटत नाही. बातमी आहे धाराशिवच्या उमरगा तालुक्यातून. पाहुयात सविस्तर वृत्तांत. ही घटना घडून जवळपास 2 महिने होत आले आहेत, पण प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी या पीडित कुटुंबाची साधी विचारपूस देखील करायला गेला नाही, असं या पीडित परिवाराने एनटीव्ही न्यूज मराठीशी बोलताना माहिती दिली आहे. एक पीडित ऑटोरिक्षा चालक असून दुसरा पीडित व्यक्ती एक वृद्ध महिला आहे. या दुर्घटनेत एकाला आपला हात गमवावा लागलाय तर दुसऱ्याला पायांची बोटे. दोघेही गंभीर स्वरूपात जखमी झाली असून दररोज औषधोपचार सुरू आहेत. पीडित ऑटोरिक्षा चालकाची पत्नी रेखा गोविंद भुरे आणि पीडित अनुसया सिद्धराम माने यांची कन्या जनाबाई पांडुरंग जाधव यांनी उमरगा तहसीलदार यांना दिनांक 7 जुलै रोजी अर्ज सादर करून घटनेचा तपशील मांडत आर्थिक सहकार्याची मागणी केली आहे. या अर्जात म्हटले आहे की दिनांक 12 मे रोजी सोमवारी आठवडी बाजार असताना येणेगूर बस स्टॉपजवळ ऑटोरिक्षा स्टँडवर ऑटोरिक्षा थांबलेल्या अवस्थेत होत्या. यामध्ये अर्जदाराचे पती ऑटोरिक्षा चालक गोविंद भुरे होते. बारीक पाऊस सुरू होता. इतक्यात त्या ठिकाणी 33 केव्ही विद्युत वाहिनीवर वीज पडली आणि तारा तुटून ऑटोरिक्षावर पडल्या. यामध्ये ऑटो जळाली, तसेच त्यातील गोविंद भुरे हे जखमी झाले. उमरगा शहरातील विश्वेकर हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्यांचा एक डावा हात पूर्णपणे भाजल्यामुळे काढून टाकण्यात आलाय. आता ते अपंग झाले असून मानसिकरित्या खचून गेले आहेत. कुटुंबावर मोठे आर्थिक संकट ओढवले असून अद्याप शासन प्रशासनाने त्यांना कुठलीही मदत केली नाही, असं यामध्ये नमूद करण्यात आलं आहे.
नमस्कार, माझं नाव गोविंद एकनाथ भुरे. मी 20 वर्षापासून व्यावसायिक आपला रिक्षा धंदा करतो. बारीक पाऊस येते वेळेस मी रिक्षामध्ये बसलेलो होतो पडदे लावून. वीज पडली साहेब, तारावर तार तुटली, या रिक्षावर पडली. स्टँडच्या बाजूला येणेगूरमध्ये थांबलेला होतो तिथं पाऊस येवलेला म्हणून आणि बसलो होतो पडदे लावून.
म्हणजे तुम्ही एकटे ऑटोमध्ये होता?
एकटंच होतो साहेब. पाऊस येवलेला म्हणून पडदे लावून बसलेलो होतो. त्याच्यानंतर ते आवाज आला. आवाज आल्याला एवढं माहीत पडलं की का झालं का नाही मला माहिती नाही साहेब. मी सुधरून नव्हतो, खाली पडलो.
त्याच्यानंतर मला काय सुद्धा नव्हती.
तुम्हाला काय काय झालं?
माझ्या हाताला पळलं होतं, पाठीला पळलं आहे, परत दोन्ही मांड्याला पळलेलं आहे, पायाला पळलं आहे. हातावर तार पडली करंटची, मेन लाईन होती, ते हात जळालेलं म्हणून हात काढलेला आहे साहेब. हॉस्पिटलमध्ये मुलगा बायको होती, गावातली मंडळी होती अजून. शेखर हॉस्पिटल उमरगा, तिथं 8 दिवस जरा ट्रीटमेंट केली. त्याच्यानंतर हात जळायला म्हणले, मग हात काढायचा निर्णय घेतले, मग हात काढले साहेब तिथं. साहेब बायको सुद्धा रोज रोज मजुरी करते, 200 रुपये आणते, त्याच्यातून भागवतो आम्ही.
प्रशासनाकडून काही आर्थिक मदत?
काय काय नाही. उगा आमचे जावाई दोन होते म्हणून त्यांनी पैसा पुरवठा केली म्हणून दवाखान्याचा खर्च भागला साहेब.
किती रुपये खर्च आला?
4.5 लाख रुपये आला.
याबाबत येणेगूर येथील बस स्टॉप येथील ऑटो पॉईंटवर असलेल्या एका प्रत्यक्षदर्शी ऑटो चालकाला एनटीव्हीने विचारणा केली असता त्यांनी काय म्हटले पाहूयात.
सगळेजण बसलो होतो रिक्षात, बाजार होता त्या दिवशी, आम्ही सगळेजण बसलो. मग अचानक वरून वीज तारावर पडली आणि ती तार डायरेक्ट रिक्षावर पडली. रिक्षात दोघंजण होते, गोविंद भोरे आणि अनेक लेडीज होती कोणीतरी, त्यांनी होते. मग ते अचानक ते लगेच गोविंदचा हात एकदम हातावर पडले, तर तार असं एकदम, आणि बाईचं पण पाय एकदम भाजलं होतं पूर्ण सगळं, आणि गोविंदमामाचा पूर्ण हात सगळा भाजून गेलाय, सगळं हात काढले त्यांचं पण आता सध्या आमचे.
मोलमजुरी करून खात होतो कस तर, मालक रिक्षा चालवत होते, सगळं आमचं घरच हे झाल्यासारखं झालं आता. एक हातानं का करावं सांगा आता. 200 रुपये रोजगार कामाला जाते मी, रोजगार करून खाता, शेत नाही, बाडी नाही, काय कुणाला नोकरी नाही. कसं आयुष्य कटावं आमचं, कसं का खावं, लय अवघड झालंय.
म्हणजे प्रशासकीय अधिकारी कोणी आले होते का?
नाही नाही, कोण हॉस्पिटलमध्ये आले नाही ते, घरी कोण आले नाही ते. पाहुण्या रावळ्याकडून पैसे काढून काय तर दवाखान्याचा खर्च भागवला. आता मालक सगळं घर भागवत होते, कामधंदा करत होते, रिक्षा चालवून कसं तर घर चालत होतं आमचं. आता काय करणार सांगा, घरचा पुरुषच असं जर हे करून राहील तर मी काय करणार, कसं घर भागवायचं? मला काय कामधंदा, मी एकटे बाईवर घर का भागते का? आता सरकारनं काय आहे ती मदत करावं. काय घर आमचं चव्हाट्यावर आले साहेब, आता काय आमच्या घराची परिस्थिती.
याच दुर्घटनेत दुसरे पीडित व्यक्ती म्हणजे एक महिला, जी अत्यंत गंभीर स्वरूपात जखमी असल्याचे दिसून आले. अनुसया सिद्धराम माने असं या जखमी महिलेचं नाव असून त्यांची मुलगी जनाबाई पांडुरंग जाधव यांनीही उमरगा तहसीलदार यांना अर्ज सादर करत आर्थिक सहाय्याची मागणी केली आहे.
माझ्याकडं आली होती. मग इथून एनिगुरला गेली. एनिगुरला गेल्यावर तिथं करंटनं ही झालं वीज पडून. मग तिथं झाल्यावर आम्हाला कळालं. आम्ही गेलो रिक्षा घेऊन. मग पुन्हा जास्त बघून आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये घालून उमरग्याला आणलो. उमरग्याला आणून सह्याद्रीमध्ये ॲडमिट केलो. मग तिथं ते डॉक्टर म्हणले की लातूरला न्या. मग आम्ही यांची परिस्थिती सांगितलो. मग त्यांनी ॲडमिट करून घेतले. 3 वेळेस ऑपरेशन झाले. मग आता ड्रेसिंग हा एक दिवसाआड चालू.
एकूण किती खर्च झाला आता?
2 लाखाला गेले. अजून ड्रेसिंग चालूच आहे एक दिवसाआड.
शासन प्रशासनाची काय मदत लाभली का?
कोणच मदत केली नाही. आमच्या पैसे असलेले तेवढे घातलो पैसे आम्ही. पार पंजे बोट काढले पायाचे.
हो.
मग पायाचे बोट काढले, पुन्हा बोट काढून पुन्हा अजून ऑपरेशन केलं 2 वेळेस.
प्रतिनिधी sachinbidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.